I News.
संत शिरोमणी devmamledar Maharaj यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये satana नगर परिषद निवडणूक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रुपाली परेश कोठावदे तसंच नगरसेवक पदाचे सर्व अपक्ष उमेदवार यांच्या प्रचारार्थ सभेसाठी उपस्थित असलेलं सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि जे येत्या दोन तारखेला खऱ्या अर्थानं आपलं पवित्र दान योग्यरीत्या आणि योग्य माणसाला करणार असे माझे माता, मायबाप, बंधू भगिनींनो, मतदार राजांनो, या स्टेजवरून तात्याश्री नेहमी भारतीय जनता पार्टीसाठीच मत मागितलेलं आहे. वयाच्या तेराव्या वर्षापासून जेव्हा मतदानाचा अधिकार नव्हता तेव्हापासून फक्त एकाच पार्टीचं काम केलं, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी. कधी स्वप्नात सुद्धा दुसऱ्या पक्षासाठी, दुसऱ्या चिन्हासाठी मत मागितलं नाही. पण आज ती वेळ आली आहे, ज्यांच्या समवेत काम केलं ते असे आमचे साहेबू तात्या, सिरो तात्या इथं स्टेजवर आहेत. येथले बसलेल्या जनसमुदायापैकी फक्त एखाद्याने मला सांगावं, अगदी गावाच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत जाऊन सांगावं की महेशने कधीतरी दुसऱ्या पक्षासाठी मत मागितलं का? आमची निष्ठावंताची अवस्था कोणी केली, का झाली? ज्या रुपालीताई परेश कोठावदे आमच्यासारखे नगरसेवक सर्व रिपोर्ट मध्ये होते, मुलाखतीला आम्ही प्रत्यक्ष हजर होतो. तिकीट वाटप करताना मात्र ताई जे मुलाखतीला हजर होते त्यांना तिकीट वाटप झालं, लक्षात ठेवा. या satana शहराची एक संस्कृती आहे, हे आगळं वेगळं शहर आहे, बिलकुल शांतिप्रिय संयमी असं शहर आहे. आणि या शहराची ओळख संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये संत शिरोमणी devmamledar Maharaj यांच्या नावाने ओळखते. या सगळ्या शहरात माझं शिक्षण झालं, लहानाचा मोठा झालो, या शहरामधल्या सगळ्या लोकांशी माझा संबंध आला. परंतु गेल्या काही वर्षामध्ये खेदाने सांगावं असं वाटतं की आपल्या satana शहरामध्ये आका संस्कृती जन्माला येत आहे. आका संस्कृतीच म्हणेन मी.
कारण ही आकाश संस्कृती यांच्या समवेत आमच्या सारख्या लोकांना, प्रामाणिक लोकांना नाकारत आहे. कारण यांना याची स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनवायची आहे. मी मागे पण बोललो होतो, पक्ष कोणाची पार्टी कोणाचा प्रायव्हेट लिमिटेड असू शकत नाही. पण आपल्याला सगळ्यांना माझी विनंती आहे, जर आकाश संस्कृती आपल्याला संपवायची असेल, satana शहरामध्ये जर नगर परिषदेमध्ये खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार मुक्त भयमुक्त वातावरण तयार करायचं असेल तर या स्टेजवर बसलेल्या सगळ्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपाली कोठावदे आणि आम्ही सर्व सदस्य यांना भरघोस मतांनी निवडून द्या. गत निवडणुकीत
तुम आगे बढ़ो रुपालीताई, तुम आगे बढ़ो.
गत निवडणुकीत आपण सगळ्यांनी मला भरघोस मतदान दिलं होतं. त्या पक्षाची जबाबदारी, दायित्व मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडलं. सभागृहामध्ये प्रश्न अत्यंत सुंदररित्या मांडले. खूप काही आहे बोलण्यासारखं, पण माझ्यापेक्षा सुद्धा जास्त तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. पण सभागृहामध्ये कामकाज करताना खरं तर सांगतो, योग्य कामाला जाहीररित्या पाठिंबा दिला असेल, पण अयोग्य कामाला त्या ठिकाणी मी विरोध आणि प्रामाणिक विरोध दर्शवला. हे सूत्र मी कायम ठेवलं. ज्या अर्जुन आप्पांचा आपण राजकीय गुरु म्हणून नाव घेतो तात्याश्री, त्या अर्जुन आप्पांची शिकवण अशी होती मामाला, आणि ती मी तंतोतंत पाळली. ती म्हणजे नगरपालिकेच्या पायऱ्या चढून जाताना, सभागृहामध्ये कामकाज करताना आपण कोणत्या पक्षाचं हे विसरून जायचं, पण पालिका पायर पालिकेच्या पायऱ्या उतरत असताना आपण कोणत्या पक्षाचं आहे हे ध्यानात ठेवायचं. सत्तेचा उपभोग घेताना तुम्हाला भारतीय जनता पार्टी आवडली नाही, पाच वर्ष सत्ता उपभोगून घेतली. तुमचं मतलब आणि तुमचा स्वार्थ जेव्हा साध्य करायचा होता तेव्हा तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. बरं, प्रवेश केला त्याही बद्दल आमचं काही म्हणणं नव्हतं, पण ज्या पार्टीचं ध्येय, धोरण, सिद्धांत, आयडिओलॉजी ज्ञात असली पाहिजे होती. पार्टीचे दोन असे प्रमुख स्तंभ आहेत आमचे, ते म्हणजे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि डॉक्टर पंडित दीनदयाळ. यांचीच प्रतिमा जरी यांनी ओळखून दाखवले ना, चला ह्या ठिकाणी मी जाहीर माघार घेतो. माझ्या पक्षाचे दैवत आजही तो पक्ष माझा आहे, कारण त्या पक्षाचा सात बारा माझ्या नावावर आहे. जमीन कसड्याचं नाव लागलं असेल पण मुख्य टायटल बदललं जाणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी बसलेले माझे सर्व सदस्य त्या पार्टीचे खरे पाईक आहोत. जी पार्टी आम्ही अत्यंत कष्टाने वाढवली, ज्या पार्टीसाठी आम्ही ज्या ज्या लोकांशी तंटे भांडण केलं, ज्या ज्या लोकांशी वाद संघर्ष झाले, तेच लोक आज त्या पार्टीमध्ये तिकिटासाठी पुढे आहेत.
खेदाने सांगावं असं वाटतं, कुठला सर्वे नाही, कुठली कोर कमिटी नाही, जो सर्वे झाला, जो कोर कमिटी झाली, यांनी जर प्रामाणिकपणे काम केलं असतं तर बिगर मुलाखत देणाऱ्यांना नक्की तिकीट मिळालं नसतं, असा माझा ठाम विश्वास आहे. कशासाठी का फार्स होता? चांगल्या लोकांनी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये प्रवेश करू नये हाच एक मात्र उद्देश होता. काल परवा या ठिकाणाहून खूप सुंदररित्या कामं दाखवली गेली. इव्हेंट शो करण्याचे ते अत्यंत माहीर आहेत, पण माझा एक साधा प्रश्न आहे त्यांना, कुटुंबामध्ये एखादी काही वस्तू आपल्याला घ्यायची असेल तर कुटुंबाच्या सदस्यांना आपण विचारात घेतो. जेवढी कामं दाखवली, अहो सत्तेत आम्ही पण सहभागी होतो, आम्हाला चांगल्यापैकी ज्ञात आहे. तुम्ही जे पुनद पाणी पुरवठा सांगतात, स्कायवॉक सांगतात, रिंग रोड सांगतात, खरोखर आपल्या अंतरात्म्याला प्रश्न विचारा, आपल्या अंतरात्मा आपल्याला ग्वाही देईल, ही कामं खरोखर पूर्ण आणि दर्जेदार झाली आहे आहेत का? ज्या कामा ज्या काम ज्या कामांचा दर्जा ठीक नाहीये, ज्या कामांच्या जीवावर तुम्ही तुमची मार्केटिंग करत आहात, ज्या कामाची तुम्ही मार्केटिंग करत आहात ते काम जनतेचा भावनांशी खेळत आहात, असं माझा प्रामाणिक स्पष्ट मत आहे. पण एक शेर आहे, शेर असा आहे, अच्छाई उतनी करो, अच्छाई उतनी करो जितनी अच्छी लगे, अच्छाई उतनी करो जितनी अच्छी लगे, ज्यादा अच्छाई करोगे तो भूखे भी रह जाओगे और प्यासे भी रह जाओगे. आता ती वेळ आलेली आहे, सक्तीच्या रजेवर यांना घरी बसवायचंय. लोकसभेच्या पराभवात आम्ही बरंच काही शिकलो तात्याश्री. लोकसभेचा पराभव कसा झाला, कोणी केला, काय केला, माझ्यापेक्षा सुज्ञ जनता जाणून आहे. पण ज्या डॉक्टर सुभाष बाबा भामरेंच्या नावाला तुम्ही विसरले असाल, त्या डॉक्टर सुभाष बाबा भामरेंनी आपल्या प्रत्येक क्षण आणि क्षण या satana शहराच्या पुनद पाणी पुरवठा योजनेसाठी दिलेला होता आणि ते खऱ्या अर्थाने पुनद पाणी पुरवठा योजनेचे जनक आहेत, खरे जनक ते आहेत. मी माझा परिचय देण्याची फारशी मला गरज वाटत नाही, कारण या गावातला सामान्य मधला सामान्य माणूस मला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ओळखतो. मी माझी उमेदवारी प्रभाग क्रमांक एक ब मधून केली आहे. माझी निशाणी रोड रोलर आहे. माझी उमेदवारी सुद्धा शिंदे आर टी सरांनी सांगितल्या पद्धतीने सांगतो. उमेदवारी करत असताना भारतीय जनता पार्टीचा फॉर्म भरला. रुपालीताई आमची सर्व सदस्य मुलाखतीला हजर राहिलो.
अशी आम्ही काय चूक केली होती, आम्ही अशी काय खटकत होतो यांना की यांना दुसऱ्या पक्षातून उमेदवार आयात करावा लागला. महेश देवरे एवढे सामान्य मधले सामान्य की त्यांच्या समोर जो उमेदवार दिला गेला तो उमेदवार दुसऱ्या पक्षात आयात करावा लागला. याच्या इतकं दुर्भाग्य काही नाही. पण विनाशकाले विपरीत बुद्धी, जेव्हा जेव्हा माणसाचा विनाश जवळ येतो तेव्हा त्याला अशा प्रकारची दुर्बुद्धी सुचते. आणि तात्याश्री, ज्या पक्षासाठी आजपर्यंत मी तिकीट मागितलं, ज्या पक्षासाठी काम केलं, आज तो पक्ष संपताना मला या ठिकाणी दिसतोय. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व जनता फक्त आणि फक्त अपक्षांना निवडून देणार आहेत. सगळ्यांचं ठाम मत तयार झालंय. पार्टीचं ब्रीद होतं प्रथम राष्ट्र, पार्टीचं ब्रीद होतं प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी आणि मग शेवटी स्वयं किंवा मी. इथं सगळं उलट झालेलं आहे. प्रथम मी, प्रथम मी, मग पार्टी आणि मग राष्ट्र, असंही उलटी गणती करणारे या ठिकाणी नेते तयार झाले. आणि या नेत्यांचा उहापोह भरपूर होईल. पण एक गोष्ट नक्की सांगतो, आपल्या समोर आता सर्वांसमोर उत्तम पर्याय आलेला आहे. क्रिकेटच्या टीम मधली जशी बारा जणांची टीम असते तशी टीम पण रुपाली ताईंबरोबर आहे. रुपाली ताईंना एका गोष्टीमध्ये निश्चित मार्क द्यावे लागतील. अख्ख्या सटाण्या शहरामध्ये एक घर, एक गल्ली, एक नुक्कड, एक चौक ताईंनी सोडला नाही की त्या घरी प्रत्यक्ष भेट दिली नाही. ताईंचा समाजकार्याचा आढावा ते त्यांच्या त्यांच्या भूमिकेत. पण सगळ्यात विशेष म्हणजे त्या मूळ भाजपाच्या आहेत हे विसरता कामा नये. आणि म्हणून मला पूर्ण खात्री आहे हे satana शहर परिवर्तनाच्या लाटेकडे चाललं आहे आणि हे satana शहर निश्चितच आम्हा सर्व उमेदवारांना न्याय देईल. पण एवढंच सांगेन, ज्यावेळेस जरी पक्षाने तिकीट नाकारले, इतरांनी वेगवेगळ्या पक्षाची वाट धरली असेल, आम्ही मात्र प्रामाणिकपणे अपक्ष म्हणून निवडणूक लढवतो आहोत. आणि अपक्ष, जसं सरांनी सांगितलं, पक्षाला कोणाचा तरी प्रेशर असतो, वरिष्ठ शीर्ष नेते यांच्याकडनं काही दबाव असतो, पण अपक्षाला प्रामाणिकपणे काम करणंच करणं आहे. म्हणून पुन्हा एकदा जाता जाता अटलजीची एक छोटक्यात एक कविता तुम्ही तुमच्यासमोर मांडत आहे. चारच ओळीची कविता आहे. बाधाएं आती है, बाधाएं आती है, आए घिरे प्रलय की घोर घटाए, पाँव के नीचे अंगारे, सिर पर बरसे यदि ज्वालाएं, निज हाथों पर हंसते हंसते आग लगाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा.
सन्मुख फैला अमर ध्येय पथ, प्रगति के चिरंतर कैसा इरत, सुस्थितित अर्शी कैसे अश्वरथ, असफल सफल सन्मान मनोरथ, सब कुछ देकर कुछ न मांगते, पावस बनाकर ढलना होगा, कदम मिलाकर कदम मिलाकर चलना होगा. माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो आणि पुनश्च एकदा माझ्या मायबाप बंधू भगिनींना मी विनंती करतो की येत्या दोन तारखेला ज्या ज्या ठिकाणी अपक्ष उमेदवार असणार आहेत सगळ्यांना आपण भरघोस मतांनी मतदान करावं आणि त्या satana नगरपालिकेच्या सभागृहामध्ये या प्रामाणिक लोकांना पाठवणं अत्यंत गरजेचं झालं आहे. कारण अंत अंत हा अस्ति आरंभ. समोरच्या लोकांना वाटलं असेल की पार्टीचं तिकीट दिलं नाही म्हणजे यांचा अस्त झाला आहे, पण खरा प्रारंभ आता सुरू झाला आहे आणि आपण सर्वजण मला त्या ठिकाणी साक्षीदार होऊ द्याल अशी या ठिकाणी मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आपल्या I news चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.